आज दिनांक 19/8/2024 रोजी नांदुरा रेस्ट हाऊसमध्ये समाजवादी पार्टी युवा जिल्हाध्यक्ष आझाद पठाण यांच्या उपस्थितीत व समाजवादी पार्टी महाराष्ट्र सदस्य लियाकत खान यांच्या मार्गदर्शनात जळगाव जामोद शहर अध्यक्ष सय्यद नफीस यांनी नांदुरामध्ये पत्रकार परिषद घेऊन आमदार कुठेवर आरोप सिद्ध केला. माननीय आमदार यांनी सरकारी निधीमधून जळगाव मतदारसंघासाठी आणलेल्या 2 वर्षांपूर्वी दोन नवीन ॲम्ब्युलन्स स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी आपल्या गोदाममध्ये लपवून ठेवले होते. शहर अध्यक्ष सय्यद नफीस यांना माहीत पडल्यानंतर सदर ॲम्ब्युलन्स चौकशी केल्यानंतर माननीय आमदार यांच्या गोडाऊनमध्ये सदर दोन ॲम्ब्युलन्स गोडाऊनमध्ये लपवून ठेवलेले दिसले. सोशल मीडिया, प्रिंट मीडिया आमदार यांना सदर ॲम्ब्युलन्स दवाखान्यात देण्यास, मतदारसंघात वापरण्यास देण्यास भाग पाडले. म्हणून त्यांनी केलेल्या कामगिरीबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. नांदुरा रेस्ट हाऊसमध्ये प्रेस कॉन्फ्रेन्समध्ये सय्यद नफीस यांनी त्यांनी कसा मतदारसंघामध्ये ॲम्ब्युलन्ससाठी मान्य आमदार साहेब यांना देण्यास भाग पाडले. त्यांनी प्रेस कॉन्फ्रेन्स दौऱ्याने सगळी हकीकत जनता समोर ठेवले.
ताड़पत्री के अंदर झटके उनके गोडाउन में छुपाई हुई थी. फिर हम लोगों ने पेपरबाजी करे, न्यूज़ चैनल करे, आमदार साहब के खिलाफ में आवाज़ उठाए. आमदार साहब को वो एकदम शर्मिंदगी के साथ में उन लोगों ने 14 अगस्त को जलगांव शहर के सरकारी हॉस्पिटल में 2 बजे रात को एम्बुलेंस वहाँ पर पहुँचा दिए और बड़ी ही बेशर्मी से डॉक्टर कुटे साहब ने सुबह में 10 लोग ले जाकर उसका उद्घाटन किए. अल्हम्दुलिल्लाह, मैं जलगांव शहर के मुसलमानों को, सभी समाज के लोगों को ये मुबारकबाद देता हूँ कि हमारी ये लड़ाई पर जलगांव शहर के अंदर दो एम्बुलेंस चालू हुए हैं.
अभी चालू हो गया उसका कार्य एम्बुलेंस?
हाँ, एम्बुलेंस दोनों भी चालू हुए, एक बरवट पे है, जलगांव शहर पे.